tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की पूर्णा आजी त्यांच्या रूममध्ये खूपच दुःखी होऊन बसलेले असतात. तेवढ्यात सायली तेथे येते आणि म्हणते, पूर्णाजी मला कळतंय, अर्जुन सरांनी जे काही केलं ते खूप चुकीचं केलं, त्यांनी तुमच्याशी असं बोलायला नव्हतं पाहिजे. तर पूर्णाजी म्हणते, पण तो तर निघून गेला ना, त्याने माझ्या मनाचा विचार नाही केला. तेव्हा सायली म्हणते, पण माझ्याकडे एक आयडिया आहे, याआधी तुम्ही जसं नाटक केलं होतं तसं पुन्हा करू शकता. तुम्हाला बरं नाही, तुमची तब्येत ठीक नाही हे समजल्यावर ते लगेच तुमच्याशी बोलू लागतील. हे ऐकून पूर्णा आजीला खूप आनंद होतो आणि ती सायलीला आनंदाने टाळ्या देते, त्यामुळे सायलीही खुश होते. तर इकडे साक्षी प्रियावर चिडून म्हणते, आत्ताच्या आत्ता तो व्हिडिओ डिलीट कर. तर साक्षी हे आपल्यावर चिडलीये हे पाहून प्रिया महिपतला म्हणते, महिपत सर, तुम्ही तुमच्या मुलीला काही शिकवलं नाहीये का? दुसऱ्याला रिक्वेस्ट करायची मग प्लीज म्हणायचं असतं, प्रेमाने म्हणायचं असतं, एवढंही तिला कळत नाही का? साक्षी म्हणते, प्लीज तो व्हिडिओ डिलीट कर. तर प्रिया म्हणते, अजून थोडं प्रेमाने. साक्षीला खूप राग येतो पण ती शांत बसते आणि म्हणते, प्लीज तो व्हिडिओ डिलीट कर. प्रिया म्हणते, असं, आणि ती लगेच हा व्हिडिओ डिलीट करते. या तिघांना आनंद होतो. तर प्रिया म्हणते, आता मी फक्त या मोबाईलमधला व्हिडिओ डिलीट केला आहे, परंतु माझ्याकडे असे 10 डिव्हाइस आहेत ज्यात हा व्हिडिओ सेव्ह आहे आणि जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर पोलीस, अर्जुन किंवा किल्लेदार या तिघांपैकी एकाला तरी ते डिव्हाइस सापडेल आणि त्यात तो व्हिडिओसुद्धा सापडणार. त्यामुळे यानंतर माझा जीव घेण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण माझं सत्य जर बाहेर आलं तर मला थोडीशी शिक्षा होईल, कारण मी खोटं बोलले. पण तुमची ही साक्षी फासावर लटकेल, मरेल, हे नेहमी लक्षात ठेवा महिपत सर. तेव्हा नागराज खूप चिडतो आणि म्हणतो, आता तू आम्हाला ब्लॅकमेल करणार का? तर साक्षी म्हणते, छी, ब्लॅकमेल किती घाणेरडा शब्द आहे, मी तुम्हाला ब्लॅकमेल नाही करत आहे, मी फक्त तुम्हाला वॉर्निंग देते की यानंतर माझ्या केसाला जरी धक्का लागला तर तुमचं काय होईल हे तुम्ही लक्षात ठेवा. महिपत चिडून म्हणतो, जास्त बोलायला लागलीस तू, हे तुला वाटत नाहीये का? तर प्रिया म्हणते, जास्त बोलायला लागले ना मी, मग मी गप्प बसते, पण माझ्या हुशार मेंदूचं काय करू, तो काही ना काहीतरी खुरापत काढत असतो, तो कुठे चालायचं बंद करणार आहे, त्यामुळे तुम्ही तिघांनी लायकीत राहायचं, असं म्हणून प्रिया ही रागारागाने निघून जाते. महिपत, साक्षी आणि नागराजला खूप राग येतो. इकडे अर्जुन घरी पोहोचतो. पूर्णाजी आणि सायली लगेच आपला प्लॅन सुरू करतात. अर्जुन सायलीला आवाज देतो तर सायली बाहेर येऊन चिडते आणि म्हणते, थोडाही दम निघत नाही का? घरी आले नाही तर सायली सायली म्हणून पूर्ण घर डोक्यावर घेताय, तुम्हाला काही कळत नाही का? एवढ्या जोराने हाक मारची काय गरज आहे मला? अर्जुन म्हणतो, मी काय केलं, फक्त एकदाच हाक मारली, मग एवढं चिडायची काय गरज होती? तर सायली म्हणते, पाहिलं का, आपली चूक नसताना कुणी आपल्याला चिडलं तर कसं वाईट वाटतं. तेव्हा अर्जुनच्या लक्षात येतं सायली पूर्णा आजीच्या बाजूने बोलते आणि तो म्हणतो, पूर्णा आजीचे शब्द तुमच्या तोंडातून बाहेर पडताय ना, तेवढ्यात पूर्णा आजी तेथे येते आणि म्हणते, जाऊ दे ग बाई, त्याला माझ्याशी बोलायचं नसेल तर नको बोलू दे, मला काही फरक पडत नाही, आता माझं वय झालंय ना, तसंही मला देवाघरीच जायचंय, माझा नातू माझ्याशी बोलत नाही, मग मी जगून तरी काय करायचं. हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. अश्विन म्हणतो, आजी मी डॉक्टर आहे, तू 100 वर्ष जगशील हे मी सांगतो. तर पूर्णा आजी खूप दुःखी असल्याचं नाटक करते आणि म्हणते, पोरा मी 100 वर्ष जगून काय करू जर माझी नातवंडच माझ्याशी नीट बोलत नसतील तर. अस्मिता म्हणते, आम्ही बोलतो ना तुझ्याशी. तर पूर्णा आजी म्हणते, उद्या तुम्हालाही माझं वागणं खटकलं तर तुम्ही माझ्याशी न बोलते व्हाल, मग मी कोणाकडे पाहायचं, त्यापेक्षा मी देवाघरी जाते. सगळेजण पूर्णा आजीला बसायला सांगतात आणि शांत राहायला सांगतात. अर्जुनला समजतं हे सगळं नाटक चालू आहे. इकडे रविराज प्रियाची वाट पाहत असतो. तेवढ्यात प्रिया घरी परत येते आणि ती रविराजशी खूपच गोड वागते आणि म्हणते, बाबा यानंतर मी कधीही नागराज सरांबरोबर गेले तर तुम्ही माझ्याशी चिडायचं नाही आणि आता माझ्यावर तुम्ही कधीच ओरडायचं नाही. रविराज म्हणतो, हो मी तुझ्यावर कधीच चिडणार नाही. ती म्हणते, मला खूप भूक लागली आहे, पण घरचं खाऊन मला कंटाळा आलाय, बाहेरून काहीतरी मागूया, तुम्ही नागराज काकाला सांगा. नागराजचा नाईलाज होतो आणि तो बाहेरून ऑर्डर करायला तयार होतो. त्यामुळे प्रिया खूप खुश होते तर नागराज चिडतो. तर इकडे पूर्णा आजी, मी माझ्या छातीत दुखायला लागलंय, मला बरं वाटत नाहीये, आता मी देवाघरी जाते अशी नाटकं करू लागते. अश्विन तिचं बीपी चेक करू लागतो, परंतु सायली त्याला बीपी चेक करू देत नाही. घरातील सगळे अर्जुनवर खूप चिडतात की तुझ्यामुळे आजीला त्रास होतोय, तू आजीशी येऊन बोल. अर्जुन हा पुढे येतो आणि म्हणतो, आजीची तब्येत खूपच खराब झाली आहे, आपण आत्ताच्या आता तिला ICU मध्ये ॲडमिट करूया, चला तिला घेऊन, असं म्हणून तो पूर्णा आजीला उठायला सांगतो. परंतु पूर्णा आजी म्हणते, माझा जीव या घरातच जाईल, मला नाही हॉस्पिटलमध्ये जायचंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, जाऊ दे, आता म्हाताऱ्या माणसाचं काय सांगता येतं, ते तर कधीही जाऊ शकतात ना. सगळ्यांना आश्चर्य वाटतं. तर पूर्णा आजी चिडून म्हणते, म्हातारी कोणाला म्हणतोस, तुझी आजी म्हातारी असेल, मी अजून टुणटुणीत आहे. पूर्णा आजीचं हे रूप पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. तर अर्जुन सांगतो, सगळी नाटकं होती पूर्णा आजीची आणि या नाटकामध्ये तिची लाडकी नातसून सायलीसुद्धा सामील होती. सायली आणि पूर्णा आजीने हे नाटक केलं हे पाहून सर्वांनाच धक्का बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पूर्णाजी ही चक्क हात जोडून सायलीची माफी मागणार आणि तिला नातसून म्हणून स्वीकारणार. त्यामुळे सगळ्यांनाच खूप आनंद होईल. अर्जुन आणि सायली खूप खुश होतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ठरलं तर.